आजचा काळ हा AIचा काळ आहे. टेक्नॉलॉजीद्वारे विविध गोष्टींचा शोध लागतोय आणि माणूस प्रगत होत चाललाय. आपला दिवस जिथून सुरू होतो आणि जिथे संपतो असं ते यूट्यूब, व्हॉट्सअप, फेसबुक आणि आता ChatGPT याचा शोध अमेरिकेने लावला. चायनाद्वारे टिकटॉक, WeChat आणि डीपसीकसारख्या ॲडव्हान्स AIचा शोध लावण्यात आला. रशियाद्वारे टेलिग्रामचा शोध लावण्यात आला. पर्सनल चॅटिंगसाठी मोठ्या प्रमाणात याचा वापर होतो. स्वीडनसारख्या देशाने ट्रू कॉलरचा शोध लावला. कॉल उचलण्याआधीच कॉल कुणाचा आहे हे सांगणारं हे ॲप. आणि आपल्या भारतात मात्र ड्रीम 11 पे आओ, टीम बनाओ, पैसा लगाओ और अपनी किस्मत आजमाओ. तीन पत्ती, रमी, घर बैठे 3 करोड कमाओ आणि तरीही नशीब नाही उजळलं तर ॲस्ट्रोटॉक ॲप डाउनलोड करो और अपना भविष्य देखो. जेव्हा संपूर्ण जग टेक्नॉलॉजीमध्ये पुढे चाललंय तेव्हा आपण मात्र अजूनही मोबाईल ॲपमध्ये देखील ज्योतिषशास्त्राच्या विळख्यात अडकलोय आणि आपला वर्तमान आपण भविष्याच्या चिंतेत घालवतोय. नमस्कार, मी डॉक्टर शीतल अमित भोयर अभंगाच्या गाभाऱ्यात आपले स्वागत करते. 2019 नंतर भारताला कुठल्याही क्षेत्रात एकही नोबेल पुरस्कार मिळालेला नाही. प्रदूषण, गरिबी, उपासमार, आजारपण यामध्ये मात्र भारताचं नाव नेहमीच वर असतं. कसं झालंय माहिती आहे का? मुळात आपल्याला आधीपासूनच सगळं माहिती आहे, आपल्याकडे आधीच सगळे शोध लागलेले आहे या भ्रमात आपण आहोत. ॲस्ट्रॉनॉमीच्या अभ्यासापेक्षा आपण ॲस्ट्रॉलॉजी म्हणजे पुढे माझ्या भविष्यात काय लिहून ठेवलंय हे ऐकण्यातच जास्त रुची ठेवतो. आज अजूनही 21व्या शतकात देखील भारतात अंधविश्वासाला, रूढीवादाला एवढं महत्त्व दिलं जात आहे. महाराष्ट्राला, आपल्या देशाला पुरोगामी करण्याचे प्रयत्न संत ज्ञानेश्वर महाराज, संत नामदेव महाराज, महानुभाव चक्रधर स्वामी यांच्या काळापासून सुरू होते. परंतु भारतीय मनावर हजारो वर्षाचा अंधश्रद्धाचा इतका भयंकर पगडा आहे की 1000 वर्षानंतरही माणसाच्या मेंदूवरून निघालेला नाही. म्हणजे जगद्गुरु तुकोबाराय, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, कर्मयोगी संत गाडगे महाराज, आर्य समाज प्रणेते महर्षी दयानंद सरस्वती यांनी अंधश्रद्धेविरुद्ध केलेलं कार्य धुळीस मिळालं की काय असं वाटायला लागतं. 17व्या शतकात होऊन गेलेले संत तुकाराम महाराज यांनी समाजाविरुद्ध, या रूढीविरुद्ध, या अंधश्रद्धेविरुद्ध बंड पुकारलं होतं. हो, संत तुकाराम महाराजांनी विद्रोह केला होता. ते विद्रोही होते. त्यावेळी असलेली जाती व्यवस्था, वर्णव्यवस्था आणि त्यामुळे झालेला भेदभाव उलथवून टाकण्याचा हा विद्रोह होता. शुभ झाल्या दिशा अवघाची काळ, अशुभ मंगळ मंगळाचे. संत तुकाराम महाराज म्हणतात की कुठलंही कार्य करताना आम्हा विठ्ठलाच्या अनुयायांना या 10ही दिशा शुभ आहे, कुठलाही काळ आमच्यासाठी अशुभ नाही. हाताची या दीपे दुरावली निशी, न देखीजे कैसी आहे तेही.
संत तुकाराम महाराज म्हणतात की अशुभ आणि चिंतनीय असं तर काही राहिलंच नाहीये, कारण आमच्या हातात परिवर्तनाचा दिवा आलाय. हाताची या दीपे दुरावली निशी. निशी म्हणजे रात्र. हातामध्ये असणारा हा दिवा जणू काही विज्ञानाचा, परिवर्तनाचा विचार आहे. हा विचाररूप दिवा हातात आल्याने अज्ञानरूपी अंधार दूर झालेला आहे. सुखदुःखाहून नाही विपरीत, देतील आघात हित फळे. आता दुःख देखील सुखापेक्षा वेगळं राहिलं नाही असं ते म्हणतात. सुख दुःख जणू एकच झालेलं आहे आणि आता आमच्यावर होणारे आघात देखील आम्हाला हितकर फळ देणारे आहे. संत तुकाराम महाराज देवावर विश्वास ठेवू नका असं कधीच म्हणत नाही, मात्र स्वतःच्या अभंगामध्ये ते अंधश्रद्धा, कर्मकांड आणि बाह्य अवडंबराचा विरोध करताना सतत दिसतात. खरी भक्ती म्हणजे सत्य आचरण, प्रामाणिकपणा आणि आत्मशुद्धी. नवसाबद्दल बोलताना तर ते फारच परखडपणे म्हणतात, नवसे कन्या पुत्रे होती तरी का करणे लागे पती. नवसानेच जर मूलबाळ होणार असेल तर पतीची काय गरज आहे? सैंदराचे दैवत केले नवस बोले तयाची. नवसानेच जर सगळं प्राप्त होणार असेल तर प्रयत्न कशासाठी? एवढं स्पष्ट सांगूनही आजही 21व्या शतकामध्ये नवस बोलले जातात आणि पूर्ण देखील केले जातात. 19 ऑगस्ट 2025ची गोष्ट म्हणजे अगदीच कालपरवाची गोष्ट. लग्नानंतर तब्बल 21 वर्षांनी मुलगा झाला आणि तो कृष्णा नदीच्या पाण्यात सोडला. नवस फेडण्याची शेकडो वर्षाची प्रथा काल परवाच सांगलीमध्ये पाहायला मिळाली. खरंच म्हणावंसं वाटतं हो, कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा. नशीब, नवस, शुभ अशुभ, ज्योतिषशास्त्र यावर पूर्णतः अवलंबून राहिलं ना तर माणसाची अधोगती निश्चित आहे. नशीब असं काहीच नसतो. वेदांतामध्ये तर नशीब या शब्दाला मान्यता देखील नाही. वेदांतमध्ये प्रारब्ध शब्द आलेला आहे. नशीब हा शब्द दैववादी आहे, म्हणजे सगळं काही पूर्वनियोजित आहे असा सांगणारा शब्द. मेरे नसीब में होगा तो मिलेगा, परंतु प्रारब्ध असं नाही म्हणत. प्रारब्ध म्हणजे भाग्य आणि पुरुषार्थ. मेरे भाग्य में तो बहुत कुछ लिखा होगा, लेकिन यदि मैं मेरा पुरुषार्थ सही दिशा में अविरत प्रयास नहीं करूंगा तो मेरा भाग्य फलित नहीं होगा. असेल हरी तर देईल खाटल्यावरी, असं कधीच शक्य नसतं हो. भारतीय समाजाला जर अंधश्रद्धेतून बाहेर काढायचं असेल तर संत साहित्याचा अभ्यास करायला हवा. भय नाही जन्म घेता, मोक्षपदा हानो लाथा, तुका म्हणे आता मज न लगे संयुज्यता. संत तुकाराम महाराज म्हणतात, भय नाही जन्म घेता म्हणजे मला पुन्हा पुन्हा जन्म हवाय, मला जगायचंय, मला मोक्षपद नकोय असे ते म्हणतात. मज न लगे संयुज्यता, संयुज्यता म्हणजे मोक्षपदाचे अतिउच्च पद. संत तुकाराम महाराज मोक्षाचे अतिउच्च पद देखील नाकारत आहेत.
जे मोक्षपदाला हानू लाथा असे म्हणतात, मोक्षाचे अत्युच्च पद देखील नाकारतात, ते खरंच वैकुंठाला जातील का हो? तुकाराम महाराज सदेह वैकुंठ गमनाला गरुड विमानात बसून गेले असा मानणारा एक मतप्रवाह आहे. परंतु जे तुकाराम महाराज सगळ्या दिशा शुभ मानतात, सगळे काळ सर्वश्रेष्ठ मानतात, नवस करणे यासारख्या गोष्टी खोडून काढतात, शकून अपशकून देखील मानत नाही, एवढेच काय तर मोक्ष आणि वैकुंठ देखील मानत नाही, तर ते खरंच सदेह वैकुंठ जातील का हो? ते आपल्याला देखील पुरोगामी बनवू इच्छित होते बरं. गरुड विमान आलं, त्यांना सदेह वैकुंठी घेऊन गेलं, यावर तुम्ही आम्ही सगळ्या विचारवंतांनी खरंच विचार करायला हवा. तुकाराम महाराज यांनी कुठलेही चमत्कार केले नाही आणि कुठलेही चमत्कार मानले देखील नाही. मग त्यांचा शेवट चमत्काराने कसं काय शक्य आहे हो? तुकाराम महाराजांसारखे कर्मयोगी राष्ट्रसंत गाडगे महाराज हे देखील अंधश्रद्धेचे निर्मूलन करण्याचे काम करत होते. एकही वर्ग न शिकलेले गाडगे बाबा सतत आपल्या कीर्तनातून प्रबोधन करायचे. एकदा गाडगे महाराज नदी किनारी गेले. तेथे पिंडदान सुरू होते. मृत्यूनंतर स्वकीय आप्तेष्टांसाठी केला जाणारा विधी म्हणजे पिंडदान. त्या विधीमध्ये एका द्रोण ठेवलेला होता आणि त्याच्यामध्ये भात ठेवला होता आणि मंत्रोच्चार देखील सुरू होते. आपल्या साध्या वेशामुळे एखाद्या भिक्षुकासारखे वाटणारे गाडगे महाराज तिथे गेले आणि भटजीबुवांना म्हणाले, भटजीबुवा भटजीबुवा, मी हा भात खाऊ का? भटजीबुवा चिडले. ते म्हणाले, हा भात नाहीये, पिंड आहे, पिंड. पिंड काय असतो? भटजीबुवांनी पुन्हा एका व्यक्तीकडे बोट दाखवले आणि म्हणाले, त्या व्यक्तीने डोक्यावरचे केस काढले होते. ते म्हणाले, त्यांच्या वडिलांचा देहांतवास झालाय आणि त्यांचे वडील स्वर्गी गेले. त्यांचे वडील जे स्वर्गी गेले आहेत त्यांच्यासाठी हा पिंड इथे ठेवलाय. गाडगे महाराज म्हणाले, त्यांचे वडील वारले, ते स्वर्गी गेले, तो स्वर्ग देखील किती दूर आहे आणि भात इथे आहे. आता त्यांना त्याचा काय उपयोग आहे ना? आणि मला खूप भूक लागली आहे, मला तो भात द्या ना. भटजी बुवा अजून चिडले आणि म्हणाले, त्याच्यासाठी तर मी मंत्रोच्चार करतोय ना. पुन्हा गाडगे बाबा म्हणाले, मंत्रोच्चाराने काय होणार आहे? भटजी सांगतात की या मंत्रोच्चाराने हा पिंड त्यांच्या वडिलांकडे स्वर्गात पोहोचणार आहे. गाडगे महाराज म्हणतात, खरंच तो पिंड स्वर्गात पोहोचेल? स्वर्ग तर खूप दूर आहे ना. याच्यावर खूप वाद होतो, त्या दोघांचे खूप बोलणे होतात. त्यानंतर गाडगे महाराजांना काय वाटतं माहिती नाही, ते नदीत उतरतात आणि बडबडत राहतात की बापरे, भटजी बुवा म्हणत आहे की स्वर्ग करोडो मैल दूर आहे आणि हा पिंड तो तिथे पोहोचवत आहे. नंतर त्यांनी नदीतलं पाणी देखील चौफेर उडवणं, हाताने चौफेर उडवणं सुरू केलं. लोकांवर जसजसं पाणी उडायला लागलं ना, लोक चिडचिड करायला लागले आणि ओरडायला लागले की ए, तू पाणी का उडवत आहेस? तर गाडगे महाराज म्हणाले की मी कुठे पाणी उडवतोय? लोक म्हणतात, अरे मग तू काय करतोय? हे बघ ना, सगळीकडे पाणी उडवतोय, आमच्या अंगावर ते पाणी येत आहे. ते म्हणतात, मी पाणी नाही उडवत आहे, मी तर माझ्या शेतीला पाणी देतोय ना.
कुठे आहे तुझं शेत? इथे तर काहीच दिसत नाही तुझी शेती. त्यावर ते म्हणतात की अमरावती जिल्ह्यात आहे माझं शेत. अरे इथून किती दूर असेल ते अमरावती? 400 मैल तर असेलच ना. लोक म्हणतात तू इथून पाणी उडवतोय, कसं काय पाणी तुझ्या शेताला जाईल रे? तेव्हा गाडगे महाराज म्हणतात की भटजी बुवा म्हणतात ना की मंत्रोच्चाराने करोडो मैल दूर असलेल्या स्वर्गी भात पोहोचू शकतो. तर मला वाटलं की मी देवाचं नाव घेईल, देवाची प्रार्थना करेल, देवाचे मंत्र म्हणेल, तर हे पाणी देखील 400 मैल दूर माझ्या शेतापर्यंत जाईलच ना. <laughs> याला म्हणतात तर्कबुद्धीचा उपयोग करणे, याला म्हणतात विवेकवाद स्वीकारणे आणि वैज्ञानिक दृष्टिकोन स्वीकारणे. एकही वर्ग न शिकलेले गाडगे महाराज आपल्याला शिकवतात की विचार कसा करायला हवा. हा विचार आपण जीवनात अंगीकारला पाहिजे. यावर संत तुकाराम महाराजांच्या ओळी मात्र तंतोतंत बसतात. भुके नाही अन्न मेल्यावरी पिंडदान, हे तो चाळवा चाळवी केली आपणीची जेवी. 60-70 वर्षापूर्वीचे संत समाजसुधारक अशिक्षित असून देखील एवढे प्रगत आणि वैज्ञानिक दृष्टिकोन समोर ठेवून अंधश्रद्धा करू नका असे समाज प्रबोधन करत होते. पण आताच्या काळातील सुशिक्षित लोक सुद्धा अंधश्रद्धेला खतपाणी घालतात आणि बळी पडतात. ही फार दुर्दैवी गोष्ट आहे. ज्या ज्या लोकांनी साधू बनण्याचा, देव बनण्याचा प्रयत्न केला, जसं सत्यसाई, नित्यानंद, आसाराम असे अर्ध्यापेक्षा जास्त लोक जेलमध्ये गेले. अगदी ताजं उदाहरण पाहायचं झालं तर बागेश्वर महाराज, स्वतःला तथाकथित महाराज किंवा देव म्हणून पाहणारे बाबा आजच्या काळात देखील लोकांना भुरळ पाडतच आहेत. संत तुकाराम महाराज, संत तुकडोजी महाराज, संत गाडगे बाबा, सामाजिक कार्यकर्ते, अंधश्रद्धा निर्मूलन चळवळीचे प्रणेते, अंधश्रद्धा निर्मूलन समितीची स्थापना करणारे श्री नरेंद्र दाभोळकर, अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संस्थापक श्री श्याम मानव, या सगळ्यांची अंधश्रद्धेविरुद्ध केलेले कार्य अतुलनीय आहे. हे आपले खरे मार्गदर्शक आहे. चला यांच्या पावलावर आपण पाऊल ठेवूया. कपट काही एक नेने भुलवायाचे लोक, कपट काही एक नेने भुलवायाचे लोक, तुमचे करीतो कीर्तन गातो उत्तम ते गुण. दाऊ नेने जडीबुटी चमत्कार उठा उठी, दाऊ नेने जडीबुटी चमत्कार उठा उठी. रामकृष्ण हरी.